परंडा राम मंदिर येथे जागतिक महिला दिन साजरा. महिला दिनानिमित्त राम मंदिर मंदिर मंडई पेठ परंडा येथे प्रभूंची आरती सौ शैलाताई ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आली आणि यावेळी भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा परंडा अध्यक्षा सौ ज्योती भातलवंडे, आशा हरियाणी, शुभदा शेलार, शबाना जिनेरी, आशा कुळधर्मे, कल्पना मस्के, मुसळेताई, सुनंदा पाटील, सुनीता जकातदार, सुनीता कुलकर्णी, मंगल जोशी, मंगल काळे, छाया भातलवंडे, अंजली भालेराव, मनीषा पेडगावकर, करपेताई, सरोजा यादव, सोनाली डाके, अमृता कुलकर्णी, अश्विनी जामकर बहुसंख्येनं महिला हजर होत्या. आणि यावेळी ज्योती भातलवंडे आणि अंजली भालेराव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
लेकरे सर्व ही भाग्याची, तया द्या सेवा पायाची. सर्वदा सुखद सोनिया, करीतसा तुम्ही किती माया. शक्य उतराई नसे प्रज्ञाई मी जो पायी तयासी लूट आनंदाची. श्री प्रज्ञानानंद.